नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, आता ही प्रिया खूप जास्त टेन्शनमध्ये आहे आणि आता ती तिच्या ती पोटलीला म्हणजे घेत असते. तेव्हा आता हा म्हणजे आता ना म्हणजे आता नागराज म्हणतो की अय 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 शिक शिक चल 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 बाजूला कर बाजूला कर तुझा हात, अगं तू त्या पोटलीला बिलकुल हात नको लावूस, चल शिक शिक. मग आता मंडळी आता नागराज म्हणतो अगं तन्वी मी तर बोलतो आपण आहे ना एकदा मधुभाऊला आपल्या घरी जेवायला बोलूनच टाकूया. हा मग आहे ना मग ते फोटो बघतील आणि मग म्हणतील अरे अरे बापरे ही तर आमची सायली. आणि आता मंडळी प्रिया खूप जास्त घाबरलेली आहे आणि आता ही साक्षी म्हणजे प्रियाला म्हणते की चल आता इकडून इथून तू निघून जा. मग आता ही प्रिया त्या साक्षीच्या पाया वगैरे पडते आणि मग ती म्हणते की तुम्ही मला काढू नाही शकत तुमच्या प्लॅनमधून, असं असं नका करू माझ्या संगती. आणि मग आता मंडळी हे सर्वजण आता म्हणतात की अरे एक काम करूया ना आपण हिला आपण गाडूनच टाकूया. आणि आता मंडळी आता ही प्रिया लगेच मग इमॅजिन करायला लागते की कसं मला गाडलेलं आहे. आणि मग आता मंडळी ही आता म्हणते की म्हणजे असं म्हणजे म्हणजे अचानक ती म्हणते नको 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 मला नको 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 मला श्वास घेऊन द्या. अशी ती जेव्हा म्हणते तेव्हा मग साक्षी म्हणते ए ए ए ए ए प्रिया तुझे ना हे हे ना तुझे नाटकं जरासं बंद कर. आणि मग आता मंडळी आता मग महिपत म्हणतो की मीच त्याला घराबाहेर काढलं असतं पण आहे ना मी आहे ना एक जेंटलमॅन आहे, मी आहे ना मी लेडीजवर कधी हात नाही उचलत. हा मग मंडळी आता साक्षी तिचा हात पकडते आणि तिला बाहेर ढकलते आणि मग ती दरवाजा लावून घेते. आणि इकडे मंडळी बघा आता सायली उठलेली आहे, अर्जुन तिकडे आतमध्ये अजून झोपलेला आहे. सायली इकडे बघा आता मंडळी आता म्हणजे बाहेरचं ती झाडत आहे. आणि मंडळी त्या पाईपाने ती पूर्ण म्हणजे ते पूर्ण गार्डनला असं पाणी वगैरे पण देत असते. आणि मंडळी आता ती ती तुळशीची ती पूजा वगैरे करते आणि मग ती श्लोक वगैरे म्हणजे बोलत असते. तुम्ही मंडळी बघू शकता बघा ती कशी पूजा वगैरे करत आहे. आणि मंडळी ती पाया वगैरे पडत आहे, सारखी सारखी ती श्लोक वगैरे बोलत आहे. आणि आता अर्जुन पण उठलेला आहे, अर्जुनने आता सायलीला बघितलेलं आहे. मग आता तो तोंड वगैरे धुतो आणि मग त्या म्हणजे त्या तंबूनीच तो ते म्हणजे ते तंबूला ते कपडा असतो त्याच्यानेच तो तोंड पुसतो. आणि मंडळी सायली तो श्लोक बोलत असते तेव्हा आहे ना कल्पनाताई आणि प्रतापराव आणि पूर्णाजी तिकडेच असतात. आणि मग मंडळी आपल्याला आ अस्मिता आणि हा अश्विन पण दाखवलेला आहे. मग आता मंडळी आता अस्मिता म्हणते की काय नाटकं चालू आहे काय माहिती त्या सायलीचे. आणि मग आता प्रतापराव म्हणतात की मी आत्ताच जातो आणि त्यांना मग आणि मी त्यांना बोलतो की तुम्ही इथून निघून जावा. पण मंडळी मग आता हा माझा पूर्णाजी म्हणते की अरे प्रताप आपल्याला अजून काही तमाशा वगैरे करायचा नाही आहे. नंतर मग सायली आता रामाचा पण श्लोक म्हणजे हा ती गाते. आणि मग आता बघा मंडळी आता अर्जुन मागे म्हणजे आता मागून जाऊन तो म्हणजे आंघोळ वगैरे करून आलेला आहे. आणि आता पूर्ण आता सुभेदार फॅमिली आता आलेली असते. मग आता ती परत जाते. मग आता मंडळी अर्जुन आणि सायली एकत्र मिळून पाया वगैरे पडतात तुळशीच्या. आणि आता मंडळी तुम्ही आता इथेच बघा आता आता बघा आता नागराजने म्हणजे सांगितलेलं असतं की या तन्वीला फक्त तुमची प्रॉपर्टी पाहिजे आणि खोटी तन्वी आहे, या तन्वीला अर्जुनवर प्रेम नाही आहे, ही ही खोटी तन्वी आहे आणि आणि खरी तन्वीचं नाव आहे आणि तिला तर तुम्ही पण ओळखतात आणि तिचं नाव आहे. आणि मग आता मंडळी आता इथेच या प्रियाचं स्वप्न तुटलेलं आहे. हा मंडळी खरं सांगतोय, हे या नाटक्या प्रियाचं स्वप्न होतं. आणि मंडळी ती अशी जोरात अशी डचकते आणि वरडते. मग आता सगळे म्हणजे म्हणजे मग आता सगळी पूर्ण फॅमिली आता आलेली आहे आणि मग आता रविराज म्हणजे तिला शांत वगैरे करतात. आणि मग आता मंडळी बघा आता अर्जुन, सायली, चैतन्य आणि कुसुमताई अर्जुन आणि सायलीचं म्हणजे लग्न रजिस्टर करायला ते आता ऑफिसमध्ये आलेले आहे. आणि आता मंडळी पहिले आता अर्जुनने सही केली, नंतरला मग सायलीने, नंतरला मग चैतन्याने, नंतरला मग कुसुमताईने पण सही केलेली आहे. मग आता मंडळी आता चैतन्य म्हणतो कॉंग्रॅच्युलेशन्स आणि आता कुसुमताई पण सायलीला म्हणते की अगं अभिनंदन सायली. आणि आता मंडळी आता अर्जुन म्हणतो की हाय मिसेस सायली अर्जुन सुभेदार. आणि आता मंडळी बघा आता सगळेजण आता खुश आहे. पण आता मंडळी बघा आता ही म्हणजे आता ही अस्मिता जात आहे म्हणजे कॅनडाला आता ती जात आहे. आ, आ, म्हणजे आता मग कल्पनाताई म्हणते की अगं तिकडे खूप जास्त थंडी असती त्यामुळे ना मग ह मग तू खूप सारे कपडे पण घे थंडीचे, हा म्हणजे अशाने तुला थंडी वाजणार नाही ना. मग आता मंडळी आता बघा आता पूर्णाजी म्हणतात की अगं बघ ना, अगं माझी जर तन्वी असली असती ना मग तिने ना म्हणजे अस्मिताची मदत केली असती. अगं अस्मिता एकदा मला फोन लावून दे ना. मग आता मंडळी आता बघा म्हणजे आता म्हणजे आता अस्मिताने पूर्णाजीच्या मोबाईलवरून आता प्रियाला फोन लावलेला आहे. आणि मग आता मंडळी आता जसं त्या प्रियाने फोन उचलला तेवढंच आता रविराजने आता फोन केसला आणि मग म्हटलं आणि मग आता ते म्हटले की आप आपल्याला त्या सुभेदारांशी काही संबंध ठेवायचा नाही आहे. मग आता मंडळी आता मग प्रतिमा आत्या म्हणते की अहो आपण हे प्रयत्न करायचं हा हा की एवढं काय झाल्यावर सुद्धा मग आपण नातं कसं जोडू शकतो ते. हा मग आता लगेच आता मंडळी आता नागराज म्हणतो अगं ए वहिनी आपल्याशी नातं टिकवायला त्या सुभेदारांची लायकी आहे का. मग आता मंडळी आता प्रतिमा आत्या एकदमच हे झालेले आहे, म्हणजे आता ते एकदम भावूक झालेले असतात, म्हणजे त्यांना खूप जास्त वाईट वाटलेलं असतं. मग आता मंडळी आता ही सुमनताई म्हणते की अहो असं काय बोलताय, प्रतिमा आत्याचं ते माहेर आहे, वहिनी त्यांच्या माहेरपासनं आणि आपल्यापासनं एवढ्या म्हणजे वर्षापासून लांब राहिले तरी पण तुम्ही असं का बोलताय. आणि आता मंडळी आता इकडेच बघा आता हा महिपत आणि जोशी या कॅफेमध्ये आलेले असतात. आणि मग आता जोशी म्हणतो की अहो तुम्ही टेन्शन नका घेऊ, अहो मी आता ये ना मी केस आहे ना म्हणजे तेव्हाच संपवून टाकणार आहे, एकदाच ही केस संपल्यावर काही टेन्शनच नाही बघा. आणि आता मंडळी त्याच कॅफेमध्ये आता अर्जुन आणि सायली पण आलेले असतात. मग आता अर्जुनच्या कानात अचानक त्या महिपतचा आवाज पडल्यावर आता मग अर्जुन म्हणजे विचारातच पडतो की इकडे महिपत कसा आला. आणि आता मंडळी आता महिपत म्हणतो की अरे जोशा जोशा मला लय टेन्शन आलंय रे पुढचं लय. हा मग आता हा जोशी म्हणतो की अहो तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आहे ना. आणि आता मंडळी आता अर्जुन जाणारच असतो तेवढ्यात बघा आता या प्रियाला आता अश्विन भेटलेला आहे. आणि आ- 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 आणि मग आता ही प्रिया आता बोलते की अरे अश्विन तू. मग आता अश्विन म्हणतो की अगं तू कशीस गं. आणि मग आता मंडळी आता प्रियाचा ड्रामा सुरू होतो. आणि मग आता ही प्रिया म्हणते की कसं असणार, अरे अश्विन सांग ना तू कशी मी बरी असेल. आणि आता मंडळी आता बघा आता अर्जुन तिकडे म्हणजे गेल्या गेल्यास आता मग हा म्हणजे हा जोशी वेटर बनायची ॲक्टिंग करतो आणि मग हा असा फोन लावतो आणि मग तो म्हणतो की अरे अरे तुम्ही. हा महिपत म्हणतो अहो कसे आहेत तुम्ही, अहो मला कळालं तुम्हाला चांगली बायको भेटली, अहो त्यासाठी तुम्हाला अभिनंदन. आणि आता मंडळी आता हा अर्जुन काहीच न बोलता आता तो त्याच्या टेबलवर निघून येतो. आणि मग आता ही सायली अर्जुनला विचारते काय झालं. हा मग आता हा मग आता अर्जुन म्हणतो की काय नाही, तो महिपत तर फोनवर बोलत होता. आणि आता मंडळी आता बघा या महिपतचं तोंड. आणि मग आता तो त्या जोशीला म्हणतो ए जोश्या नीट माझं ऐकून घे बरं, ही केस आपल्या हातात यायलाच पाहिजे. आणि आता मंडळी आता बघा तो जोशी तर घाबरलेला असतो आणि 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 आता तो जोशी निघून जातो. तेव्हा आता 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 महिपत येतो आणि मग तो वेटरला बोलवतो आणि मग तो म्हणतो हे वेटर यांचं जे काय बिल असेल ना ते मला दे, मी भरून देईल. आणि मग अर्जुन म्हणतो की काय गरज नाही त्याची. आणि मग आता मंडळी आता महिपत तेच परत बोलतो की अहो तुम्हाला एकदम चांगली बायको भेटली, त्यामुळे तुम्हाला मी पार्टी देतोय, तुम्हाला अभिनंदन करतोय आणि तुम्ही असं का करताय माझ्या संगती सांगा मला. आणि आता मंडळी बघा आता ही सायली कशी रागातून बघत असते महिपतकडे. आणि मग आता महिपत म्हणत असतो अहो अभिनंदनच करतोय ना मी तुम्हाला आणि पार्टीच तर देतोय, असं का करताय मग तुम्ही. मग आता मंडळी आता बघा आता अर्जुन रागातून बघत आहे आणि हा भाग इथेच संपलेला आहे. तर आता मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. तर धन्यवाद.